विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्यांना यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या B.Ed या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यावयाचा आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक ज्यांना की B.Ed.ला प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा व आपल्या इतर ओळखीच्या परिचयाच्या शिक्षक बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा. विद्यार्थी मित्र हो, 2025, 26, 27ची B.Ed online प्रवेश प्रक्रिया नुकतीच म्हणजे 25 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे या वर्षीची प्रवेश प्रक्रिया ही फक्त आणि फक्त एक 7 दिवसासाठीच विद्यापीठाने सुरू ठेवलेली आहे. म्हणजेच 31 जुलै 2025 रोजी सायंकाळी 11:59ला ही लिंक बंद होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या संपर्कातील शिक्षक बंधू भगिनीपर्यंत पाठवा, जेणेकरून ते ह्या खूप कमी कालावधीमध्ये आपली प्रवेश प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करू शकतील. विद्यार्थी मित्र हो, विद्यापीठाने या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये जे एक माहिती पुस्तिका तयार केलेली आहे ती माहिती पुस्तिका आपण बघूया. या माहिती पुस्तिकेमध्ये एकूण अनुक्रमणिका जर का आता तुम्ही बघितली तर A to Z सगळी माहिती, तुमच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या माहिती पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही माहिती पुस्तिका अत्यंत काळजीपूर्वक वाचावी आणि ती वाचल्याच्या नंतरच आपण आपल्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरायला सुरुवात करावी, ही माझी आपणा सर्वांना मनापासून विनंती. आता यामध्ये आपण प्रत्येक गोष्ट काही बघणार नाही आहोत, पण यातल्या ज्या बेसिक महत्त्वाच्या गोष्टी त्या अगदी थोडक्यामध्ये समजून घेऊया की हा B.Ed.चा अभ्यासक्रम आहे तो 2 वर्षाचा आहे आणि एकदा तुम्ही नोंदणी केल्याच्या नंतर तो तुमचा नोंदणी कालावधी पुढील 4 वर्षापर्यंत गृहीत धरला जातो. याचे श्रेयांक दिलेले आहेत, त्याच्या माध्यमाच्या विषयी माहिती दिलेली आहे. एक हा सेवांतर्गत B.Ed प्रवेश करत असताना महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी विद्यापीठाने दिलेल्या आहेत आणि आपल्याला तुमचा जो काही सेवेचा अनुभव आहे तो गृहीत धरण्यासाठी विद्यापीठाने 30 एप्रिल 2025 या तारखेपर्यंत जो काही तुमचा सेवांतर्गत शिक्षक म्हणून अनुभव आहे तो तुम्हाला भरता येणार आहे. या तारखेनंतरचा पुढचा अनुभव विचारात घेतला जाणार नाही असं विद्यापीठानं सांगितलेलं आहे. यावर्षीची प्रवेश अर्ज प्रक्रिया जी आहे ती ओपनसाठी म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये प्रवेश शुल्क आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 500 रुपये एवढी प्रवेश फी यासाठी आहे. आता यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं एकूण यामध्ये कोणकोणती कॉलेज आहे त्याच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली, ती प्रत्येकच माहिती मी आपणाला पुढे वाचून दाखवू शकणार नाही, तुम्हाला समजावून देऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही ती स्वतः पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे.
महत्त्वाची एक टीप दिली पहा. या शिक्षणक्रमाला दिला जाणारा प्रवेश केवळ गुणवत्तेनुसार व नियमानुसार दिला जातो. अन्य कोणताही मार्ग कोणी सूचित केल्यास माननीय कुलसचिव यांच्याकडे लेखी तक्रार करावी. म्हणजे काही जर का आपल्याला चुकीचे मार्ग कोणी सांगत असतील तर त्यांच्यापासून सावध राहा, असं विद्यापीठानं या सूचनेद्वारे सांगितलेलं आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ तुमच्या गुणवत्तेवरच प्रवेश मिळणार आहे, याची तुम्ही प्रत्येकानं काळजी घेणं गरजेचे आहे. या ठिकाणी मुक्त विद्यापीठाची माहिती दिलेली, शिक्षणशास्त्र विद्याशाखेची माहिती दिलेली. हा शिक्षणक्रम कोणासाठी आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यांनी D.Ed, DTEd किंवा DLED पूर्ण केलेले आहे असे प्राथमिक सेवांतर्गत शिक्षक या शिक्षणक्रमास पात्र असतील. सगळ्यात महत्त्वाचं, कोणासाठी हा कोर्स आहे की ज्यांनी D.Ed, DTEd पूर्ण केलं आहे आणि जे प्राथमिक सेवांतर्गत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत अशा शिक्षकांसाठी हा कोर्स असणार आहे, हे लक्षात घ्या. NCTEचे प्रवेश नियम काय आहेत ते बघूया आपण. की NCTEने या ठिकाणी जे पात्रतेची अट सांगितलेली आहे ती आहे train in service teachers in elementary education, म्हणजेच प्राथमिक स्तरावरील प्रशिक्षित शिक्षक. Candidates who have completed NCTE recognized teachers education program through face to face mode, ज्यांनी टीचर ट्रेनिंग कोर्स केलेला आहे एज्युकेशन NCTEचा तो. The reservation and relaxation in marks of SC, ST, OBC, PWD and other categories shall be as per the rules central government, whichever is applicable. आरक्षण तक्ता दिलेला आहे, कुठल्या संवर्गासाठी किती जागा आहेत काय त्याचं या ठिकाणी पूर्ण माहिती खालील तक्त्यामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. जिल्हानिहाय जागा किती ते दिलेली, एकूण 1500 जागा मंजूर आहेत. प्रत्येक जिल्ह्याला साधारणतः 41 ते 42 जागा भरण्यात येतात. अतिरिक्त जागेच्या संदर्भातले जो काही क्लॉज आहे त्याची माहिती दिलेली, आरक्षणाची या ठिकाणी माहिती दिलेली, विशेष मागास प्रवर्गाबाबतचे काय नियम आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. शासन निर्णयानुसार एकूण प्रवेश क्षमतेच्या 30% जागा महिला अर्जदारासाठी राखीव राहतील. म्हणजेच एकूण जर का 100 जागा असतील तर 100मधल्या 30 जागा या महिलांसाठी राखीव आहेत, हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आरक्षणाच्या संदर्भात जे काही नियम आहेत त्याच्या संदर्भातली खाली माहिती दिलेली आहे. अपंगत्वाचे जे काही एकूण जर का तुम्हाला बेनिफिट घ्यायचे असतील तर त्याची कशी टक्केवारी असायला पाहिजे किंवा कुठले निकष आहेत त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. शिक्षणक्रमाची प्रवेश पात्रता परत एकदा समजून घेऊया आपण. UGC मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. 8.2 पदवी, पदव्युत्तर पदवी परीक्षेत खुल्या प्रवर्गातील अर्जदारांना किमान 50% तर मागासवर्गीय अर्जदारांना किमान 45% गुण असणे अनिवार्य आहे. कंसामध्ये याला ऑर दिलेलं आहे पहा. महाराष्ट्र शासनाने ज्या प्राथमिक शिक्षकांना पदवीधर श्रेणी स्केल लागू केली आहे अशा अर्जदारांना पदवी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्णतेच्या गुणांची अट नाही, मात्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
म्हणजे इथं गुणांची अट नाही, परंतु पदवी असणं गरजेचं हे सांगितलेलं आहे. D.Ed, DTEd हे शिक्षणक्रम पूर्ण केलेले आणि मान्यताप्राप्त प्राथमिक स्तरावर शासनाने मंजूर केलेल्या पदावर पूर्ण वेळ, अर्धवेळ काम करणाऱ्या व किमान 2 वर्षांचा अनुभव असलेल्या शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार प्रवेश मिळेल. म्हणजे तुम्ही D.Ed होऊन शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाल्याच्या नंतर तुमचा पूर्ण वेळ 2 वर्षांचा अनुभव असणं गरजेचं आहे किंवा अर्धवेळ असाल तर 4 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे आणि त्या अनुभवी शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार प्रवेश मिळणार आहे. प्रवेशासाठी किमान 2 वर्षाचा अनुभव अनिवार्य असेल. पूर्ण वेळ, अर्धवेळ सेवेत असल्याचे व शिक्षणशास्त्र पदवी शिक्षणक्रम पूर्ण होईपर्यंत सेवेत ठेवले जाईल असे शाळा प्रमुखांचे प्रमाणपत्र देऊ शकणाऱ्या पदवीधर शिक्षकांना या शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठी पात्र समजण्यात येईल. आता प्रवेश अपात्रतेचे सुद्धा या ठिकाणी नियम दिलेले आहेत. पहा, कोण अपात्र आहे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही उगाच विनाकारण फॉर्म भरणार नाही. ज्यांच्या सेवा आदेशात प्राथमिक शिक्षक नियुक्ती असा उल्लेख नाही ते अपात्र. सध्या सेवेत असलेल्या शाळेच्या जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यातून प्रवेश अर्ज भरणारे, अपूर्ण आणि खोट्या माहितीचे प्रवेश अर्ज, सध्या सेवेत नसलेले शिक्षक, तासिका वेतनावर कार्यरत शिक्षक, UGC मान्यता नसलेल्या विद्यापीठाचे पदवीधारक, पदवी वर्षाच्या अंतिम परीक्षेत बसलेले परंतु निकाल न लागल्यामुळे पदवी परीक्षेचे पदवी प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिकेची सत्यप्रत न जोडणारे शिक्षक आणि बालवाडीत शिकविणारे शिक्षक, हे लोक या कोर्ससाठी अपात्र आहेत हे लक्षात घ्या. पुढे प्रवेश अर्जावर मुख्याध्यापकाची सही नसणारे तसेच सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र न जोडणारे अर्जदार प्रवेशास अपात्र ठरतील. मात्र मुख्याध्यापकच स्वतः उमेदवार असेल तर संस्थेचे सचिव व शिक्षणाधिकारी यांची सही व शिक्का असणे आवश्यक आहे. मराठीचे पुरेसे ज्ञान नसलेले अध्ययनार्थी अपात्र ठरतील. राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी जातीचे प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, ना सायस्त्र नसल्याचे प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी मुदतीत सादर करू न शकणारे उमेदवार राखीव प्रवर्गातून प्रवेशास अपात्र ठरतील. B.Ed शिक्षणक्रम प्रवेशासाठी प्रवेश अर्ज करणारे विद्यार्थी हे प्राथमिक शिक्षक असतात. काही शिक्षकांचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा अधिक असते, तरी देखील EWS प्रमाणपत्र शासनाने प्राधिकृत अधिकाऱ्याकडून EWSचे प्रमाणपत्र प्राप्त करून प्रवेश मिळवतात. मात्र B.Ed प्रवेशासाठी खोटे प्रमाणपत्र देऊन EWSच्या प्रवर्गातून प्रवेश घेतल्यास उमेदवाराचा प्रवेश अर्ज रद्द करण्यात येईल. अर्जदाराने भरलेले B.Ed शिक्षणक्रमाचे शुल्क परत घेतले जाणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. प्रवेश अर्ज कसा भरावा याच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती कृपया काळजीपूर्वक वाचा. गुणांची नोंदणी कशी करायची टक्केवारीची, ते टक्केवारीच्या संदर्भातलं फक्त टक्केवारी, CGPA plus टक्केवारी, CGPA ही सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अनुभव लिहिताना 30 एप्रिलपर्यंत लिहायचा आहे, हे मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलं आहे.
प्रमाणित कागदपत्र जोडणं गरजेचं आहे, हे सगळं आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण ओव्हरऑल यामध्ये काय काय महत्त्वाच्या गोष्टी त्या देखील बघूया. या शिक्षणक्रमासाठीच्या निवड यादीबाबत अर्जदारांना केवळ विद्यापीठ संकेतस्थळावरूनच कळवले जाईल. तसेच सदर याद्या विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तसा मेसेज अर्जदाराला प्रवेशासाठी भरलेल्या ऑनलाईन प्रवेश अर्जात नोंदविलेल्या मोबाईलवर पाठविण्यात येईल. B.Ed प्रवेशासाठी विद्यापीठ संकेतस्थळ पाहण्याची जबाबदारी अर्जदाराची असेल. म्हणजे तुमची मेरिट लिस्ट जी लागणार आहे ती ऑनलाईनच लागणार आहे. तसा मेसेज तुम्हाला विद्यापीठाकडून येणार आहे. निवड प्रक्रिया कशी, त्याच्या संदर्भातली या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एकूण सेवा ज्येष्ठता, पदव्युत्तर पदवी, त्याचे गुण, ही सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला मुक्त विद्यापीठाच्या यातून जर का तुम्ही काही शिक्षण घेतलं असेल तर त्याची कसे गुण मिळणार आहेत तुम्हाला पदवीचे, पदव्युत्तर पदवीचे आणि पदवीनंतरची अतिरिक्त एक किंवा दोन पदवी याच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एक पारंपरिक विद्यापीठ आणि मुक्त विद्यापीठ या दोन्हीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भातली माहिती आहे, वेतन श्रेणी. त्याच्यानंतर पुन्हा एकदा महत्त्वाचं काय म्हटलं आहे ते पाहूया. शहरी, ग्रामीण, आदिवासी विभाग, अतिदुर्गम भागात राहणाऱ्या सर्व अर्जदारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. प्रवेश प्रक्रियेतील कोणतीही सूचना अर्जदारांना पोस्टाने कळवली जाणार नाही. त्यासाठी केवळ संकेतस्थळाचाच वापर करण्यात येईल. विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रवेशासाठी निवड झालेल्यांची यादी पाहायला मिळेल. जवळच्या सायबर कॅफेतून ती प्राप्त करता येईल. अर्जदाराने ती न पाहिल्यास त्यास अर्जदार जबाबदार राहील. तसेच अशा अर्जदारांच्या नंतरच्या फेरीतही प्रवेश गुणवत्ता यादीत कागदपत्र पडताळणीसाठी निवड केली जाणार नाही, ते माहिती दिलेली आहे. यादीमध्ये नाव आहे की नाही ते कसं पाहायचं याच्या संदर्भातली सूचना आहे. B.Ed.ला प्रवेश घेणाऱ्या अध्ययनार्थीला B.Ed.च्या द्वितीय वर्षासाठी पुन्हा ऑनलाईन प्रवेश अर्ज करून आपला प्रवेश निश्चित करणे अनिवार्य आहे. दुसऱ्या वर्षी आपला B.Ed प्रवेश पुन्हा निश्चित न करणारे अध्ययनार्थी दुसऱ्या वर्षाची अंतिम परीक्षा देण्यास अपात्र ठरतात, याची नोंद घ्यावी. म्हणजे दोन्ही वर्षाला प्रवेश घ्यायचा असतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. B.Ed.चं एकूण अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते विषय ती सगळी माहिती या ठिकाणी दिलेली. क्रेडिट कोर्स, त्या कोर्सची नावं, त्यानंतर एकदा निवडलेली अध्यापन पद्धती पुन्हा बदलता येत नाही, त्यामुळे ती काळजीपूर्वक निवडणं गरजेचं आहे, याची माहिती दिलेली आहे. सेकंड इयरचे विषय दिलेले आहेत, प्रात्यक्षिकाची माहिती दिलेली आहे, संपर्क सत्र कधी होणार आहेत ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. परीक्षेचं माध्यम मराठी, तुम्ही पात्रतेच्या उत्तीर्णतेच्या अटी कशा असणार आहेत ते दिलेले आहेत, मूल्यमापन कसं केलं जाणार आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर एकूण शिक्षणक्रमाचं फी कशी असेल 2 वर्षातली त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. फर्स्ट इयरसाठी फी आहे 23,380, सेकंड इयरसाठी आहे 23,430.
त्यानंतर ABC ID कसा तयार करायचा त्याची माहिती दिलेली, विभागनीय आणि जिल्हानिहाय प्रवेशाची अभ्यास केंद्र कुठली त्याची माहिती दिलेली आहे. अभ्यास केंद्रांची या ठिकाणी पूर्ण लिस्ट आहे, ती तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार कुठे तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, कुठे त्यासाठी अप्लाय करायचं आहे याचीसुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. विशेष नोंदी कुठल्या आहेत, त्यानंतर तुम्हाला संपर्कासाठीचे पत्ते, कसा तुम्हाला कुठून आवश्यक ती माहिती मिळेल, आरक्षणाचे GR आहे त्याच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. परिशिष्ट 2 सादर करायचा सेवेचा तपशील, प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं आहे त्याचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. हमीपत्र आहे, हमीपत्राचाही नमुना या ठिकाणी दिलेला आहे. केवळ प्रवेशिच्छुक शिक्षकांसाठी शिफारस प्रमाणपत्र दिलेलं आहे. एकूण सगळी माहिती या ठिकाणी दिलेली. विद्यार्थी मित्रांनो आणि प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यातली प्रत्येक गोष्ट समजून घ्या आणि ही माहिती पुस्तिका वाचल्याच्या नंतरच आपला प्रवेश घ्यायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ हा खास तुम्हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे कृपया जे आपल्या परिचयातले शिक्षक बंधू भगिनी असतील प्राथमिक शाळेमध्ये, ZP शाळेमध्ये, अनुदानित शाळेमध्ये, अशा सर्व शिक्षक बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि यापुढे आपल्याला कुठल्या स्वरूपाचे व्हिडिओ आवश्यक आहे त्याची देखील माहिती द्या. हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.